मित्रांनो, अतिघाई संकटात नेई ही म्हण तर तुम्ही ऐकलीच असेल. आता त्याचाच प्रत्यय या व्हिडिओत आलाय. नक्की असं काय घडलंय चला जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये दिसतंय की रस्त्यावर काही गाड्या थांबलेल्या दिसत आहेत. आता गाड्या थांबलेल्या दिसतात म्हणून एक व्यक्ती बाईकवरून जात असतो. त्याला रस्ता क्रॉस करायचा असतो. तो फक्त थांबलेल्या बसला बघतो आणि रस्ता क्रॉस करायला जातो. पण बसच्या मागूनच एक डंपर आलेला असतो याची त्याला कल्पना नसते. जसा हा व्यक्ती बसला क्रॉस करतो तसाच मागून आलेला डंपर या व्यक्तीला धडक देतो. आता बाईकस्वार अचानक समोर आल्याने डंपरवाला ड्रायव्हर देखील गडबडला. त्याने गाडी सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याची धडक त्या बाईकस्वाराला लागलीच. या धडकेमध्ये बाईकस्वाराचे दोन्हीही पाय निकामे झाले आहेत. जर हा बाईकस्वार थोडा थांबला असता तर हा अपघात टळला असता. म्हणून म्हणतात ना, अतिघाई ती संकटात नेई, तेच झालंय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.